काल मुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक झाली मुख्यमंत्री सकारात्मक आहेत आज रात्री ते उद्या सकाळपर्यंत मुंबईच्या जागेबद्दल निश्चितच तोडगा निघेल जे उद्या ठरेल यासाठी मी राज ठाकरेंचा पाठिंबा घेण्यासाठी आलो आहे जर उमेदवारी मिळाली आणि ठरलं तर हा निर्णय वरिष्ठ लेवलला होईल अशी सावध प्रतिक्रिया दीपक सावंत यांनी दिली आहे सदिच्छा भेट घेतली की उद्या जे काही ठरेल महायुतीचं आणि मी जर समजा उमेदवार असेल महायुतीचा तर त्यांनी मला सदिच्छा द्याव्या त्यासाठी त्यांच्याकडे सदिच्छा मागण्यासाठी आशीर्वाद मागण्यासाठी मी गेलो होतो एवढंच होतं बाकी काही विशेष नव्हतं पण पाठिंब्या संदर्भात काही चर्चा झाली कारण पदवीधरसाठी वोटिंग खूप ते असत होण्याची भीती देखील असते कारण योग्य पद्धतीनं नाही त्यानं सांगितलं की जर समजा मला उमेदवारी मिळाली महायुतीतर्फे किंवा आणखीन काही ठरलं तर मला आपला पाठिंबा असावा माझा सपोर्ट असावा आपण माझ्या मा पाठिंबागे ठामपणे उभे राहा असं विनंती अशी विनंती माननीय राजसाहेबांना करायला आलो होतो साहेब यश म्हणाले हां ते म्हणाले की झाले तर ज्यावेळी होईल त्यावेळी निश्चित सांगेन मी तुम्हाला आता हा निर्णय वरिष्ठ पातळीवरती होईल मला असं वाटते की माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदेसाहेब आमचे देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री आणि अजितदादा पवार साहेब हे मिळून निर्णय घेतील मग बघू काय करायचं ते धन्यवाद <ुंग> <ुँणासी> तुमच्या शुभेच्छांबद्दल आणि मिळाली तर निश्चितपणे निवडून येईन असा ठाम आत्मविश्वास आहे कालच चर्चा झाली मुख्यमंत्र्यांबरोबर आजचा दि उद्याचा दिवस आहे उद्या संध्याकाळी तीन वाजेपर्यंत निर्णय होईल बघा महायुतीचे दोन्ही उमेदवार समोरासमोर येतील किंवा काय होईल हे आज सांगणं कठीण आहे पण निश्चितपणे यातून काहीतरी सन्मान्य तोडगा निघेल आज रात्रीपर्यंत किंवा उशिरात उशीरा उद्या सकाळपर्यंत धन्यवाद